Good evening friends. आज आपण M P S C अंतर्गत पशुधन विकास अधिकारी महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे मित्रांनो. तब्बल एकूण जागा आहे सत्तावीसशे पंच्याण्णव. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बघा एकोणावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया काय एज्युकेशन क्रायटेरिया आणि कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अंतर्गत ही भरती आहे बघा मित्रांनो. जाहिरात क्रमांक अठ्ठावीस दोन हजार पंचवीस. बघा, महाराष्ट्र शासनाचा कृषी, पशुसंवर्धन, दूध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून प्राप्त मागणीनुसार पशुधन विकास अधिकारी महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ पदासाठी ही जाहिरात आहे मित्रांनो. तर तब्बल एक सत्तावीसशे पंच्याण्णव जागा आहे. एम पी एस सी अंतर्गत हे जागा भरणारे क्लास वनच्या पोस्ट आहे बघा मित्रांनो. बघा, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे तर आपण बघूया. विमुक्त जात जातीसाठी बघा किती जागा आहे. विमुक्त जातीसाठी तीनशे शहात्तर जागा आहे. सर्वसाधारणसाठी किती आहे? दोनशे चौवेचाळीस, महिलासाठी एकशे तेरा आणि खेळाडूसाठी एकोणीस. विमुक्त जाती अ विमुक्त जातीसाठी बघा एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णव सर्वसाधारण, एकूण जागा एकशे शहाण्णव आहे आणि सर्वसाधारणसाठी एकशे सत्तावीस आहे, महिलासाठी एकोणसाठ आहे आणि खेळाडूसाठी दहा आहे. विजा अ साठी बघा एकोणऐंशी एकूण जागा आहे एकोणऐंशी, सर्वसाधारण सर्वसाधारणसाठी बघा एक्कावन्न आहे, महिलासाठी चोवीस आहे, खेळाडूसाठी चार जागा आहे. भ ज ब साठी बघा एकूण जागा अडुसष्ट, सर्वसाधारण पंचेचाळीस, महिलासाठी वीस, खेळाडूसाठी तीन. भ ज क साठी बघा एकूण जागा त्र्याण्णव, सर्वसाधारण साठ, महिलासाठी अठ्ठावीस आणि खेळाडूसाठी पाच. भ ज ड साठी बघा त्रेसष्ट जागा एकूण, एक्केचाळीस सर्वसाधारण, महिलासाठी एकोणीस, खेळाडूसाठी तीन. इतर मागासवर्गीयसाठी बघा पाचशे पस्तीस एकूण जागा, सर्वसाधारणसाठी तीनशे अठ्ठेचाळीस, महिलासाठी एकशे साठ, खेळाडूसाठी सत्तावीस. व्ही मा प्र साठी बघा एकूण जागा चोपन्न, सर्वसाधारण पस्तीस, महिलासाठी सोळा, खेळाडूसाठी तीन. सा व शे मागासवर्गीयसाठी बघा दोनशे ऐंशी जागा आहे, सर्वसाधारणसाठी एकशे ब्याऐंशी आणि महिलासाठी चौऱ्याऐंशी, खेळाडूसाठी चौदा. आ दु ग कॅटेगरीसाठी बघा दोनशे ब्याऐंशी एकूण जागा, एकशे त्र्याऐंशी सर्वसाधारण, पंच्याऐंशी महिलासाठी, चौदा खेळाडूसाठी बघा. एकूण आरक्षण बघा एकूण जागा दोन हजार दोन हजार सव्वीस एकूण जागा आहे. आणि सर्वसाधारण बघा तेराशे सोळा आणि महिलांसाठी सहाशे आठ आणि खेळाडूसाठी एकशे सहा. अराखीव खुल्यासाठी बघा सातशे एकोणऐंशी जागा आहे एकूण, पाचशे सर्वसाधारण आणि महिलासाठी दोनशे एकतीस, खेळाडूसाठी अडतीस. एकूण जे पद आहे बघा सत्तावीसशे पंच्याण्णव जागा आहे आणि सर्वसाधारणसाठी अठराशे सोळा आहे टोटल जागा आणि महिलांसाठी बघा आठशे एकोणचाळीस आणि खेळाडूसाठी बघा एकशे चाळीस. तर अशा प्रकारे हे कॅटेगरी वाईज जागा आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या कॅटेगरी कॅटेगरीला किती जागा आहे इथं. आणि सत्तावीसशे पंच्याण्णव पदापैकी एकशे बारा जे दिव्यांगासाठी बघा आरक्षित. तर अर्ज करण्याची प्रक्रिया बघा, अर्ज सादर करण्याची कालावधी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ते एकोणतीस एकोणीस मे दोन हजार पंचवीस बारा वाजेपर्यंत रात्री बघा. तर एकोणावीस मे पर्यंत आहे बघा शेवटची तारीख आहे बघा. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचं, शुल्क भरण्याचं अंतिम दिनांक बघा, तुम्हाला जे ऑनलाईन चलन पे करायचं आहे तर एकोणीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत लास्ट तारीख आहे. तर बँकेद्वारे सुद्धा तुम्ही चलन पे करू शकता. तर लास्ट तुम्ही जर बँकेद्वारे ऑनलाईन पद्धतीने जर केलं तर एकोणीस मे, आणि जर बँकेद्वारे तुम्ही चलन पे केलं तर तुम्हाला एकवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत शेवट तारीख आहे बघा. आणि चलनात म्हणजे आणि तुम्हाला म्हणजे बँकेद्वारे तुम्ही चलन घेतलं, सॉरी बँकेद्वारे तुम्ही जर चलन भरायचं असेल तर एकवीस तारीख आहे तुम्हाला, आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक बावीस मे बघा. तुम्ही चलन काढू शकता बँकेचं एकवीस मे पर्यंत आणि चलन तुम्ही पे करू शकता बँकेत जाऊन बावीस मे पर्यंत. तर याच्या अगोदर तुम्हाला पे करायचं आहे. आणि अर्ज करण्याची जी पद्धत आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे बघा, ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज स्वीकारला जाणार नाही बघा. आणि वेतन श्रेणी बघा छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे अधिक नियमानुसार बघा. तर क्लास वनची पोस्ट आहे, चांगली पोस्ट आहे मित्रांनो आणि भरपूर जागा आहे. एवढे रिक्वायरमेंट लवकर निघत नाही कारण की खूप दिवसानंतर एवढे जागा निघलेल्या आहेत. तर बघूया एज क्रायटेरिया किती बघा. ओपनवाल्यासाठी अडतीस आहे आणि माग इतर मागासवर्गीयासाठी बघा त्रेचाळीस आहे. तुम्ही बघू शकता इथे कॅटेगरी वाईज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं हे एवढं वय पाहिजे बघा मित्रांनो. एज्युकेशन क्रायटेरिया बघू शकता तुम्ही, एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे इथं. Bachelor degree in veterinary science, veterinary science and the animal husbandry बघा. भारतीय पशुवैद्यक परिषद अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या पहिल्या व दुसऱ्या अनुसूचीनुसार भारतीय विद्यापीठ किंवा पशुवैद्यकीय संस्था यांची मान्यताप्राप्त पशुवैद्यकीय अर्ज बघा. तुमची कमीत कमी इथं याच्यात डिग्री झालेली पाहिजे.
वेटरनरी डिप्लोमामध्ये, तरच तुम्हाला हे फॉर्म भरता येईल मित्रांनो. ज्यांचे डिग्री झालेले आहे पशुवैद्यकीमध्ये असेच विद्यार्थी इथं फॉर्म भरू शकतात. ह्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांचे डिग्री झालेले बघा, पशुवैद्यकीय डिग्री झालेले त्या विद्यार्थ्यांसाठी एक गोल्डन चान्स आहे, मला क्लास वन होण्याचे एक चान्स आहे बघा मित्रांनो. तर दुसऱ्या कोणत्याही मुलांना इथं बोलवण्यात आलेलं नाही बघा मित्रांनो, फक्त ज्यांचं पशुवैद्यकीय आहे अशाच मुलांसाठी ही जागा आहे बघा. सत्तावीसशे पंच्याण्णव जागा आहे तब्बल. तर चान्स सोडू नका, तर लवकरात लवकर फॉर्म भरा तुम्ही आणि आत्तापासूनच तयारी लागा बघा. आणि जर बघा निवड प्रक्रिया काय असणार आहे बघा, चाळणी परीक्षा घेतल्यास चाळणी परीक्षेत एकूण गुण व मुलाखतीचे गुण एकत्रितरित्या विचारात घेऊन, तर चाळणी परीक्षा न झाल्यास केवळ मुलाखती आधारे उमेदवाराची शिफारस करण्यात येईल बघा. जर चाळणी परीक्षा म्हणजे एक्झाम नाही झाली आणि फक्त मुलाखत झाली तर मुलाखतीचेच गुण तुम्हाला फायनल लिस्टमध्ये फायनल लिस्टला तुम्हाला बोलवण्यात येईल समजा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. पण याच्यामध्ये दोन एक्झाम होणार आहे मित्रांनो, म्हणजे एक एक्झाम होणार आहे अगोदर तुमचे एक ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होईल, नंतर तुमचं मेरिट लिस्ट लागेल, सिलेक्टेड यादी लागेल, त्यानुसार तुमचं मग ज्यांचं मुलाखतीसाठी तुम्हाला बोलवण्यात येईल, नंतर तुमचं जॉईनिंग होईल मित्रांनो. कारण की द याच्यात इंटरव्ह्यू आहेत, तुम्हाला एक मुलाखत घेतली जाणार आहे. अगोदर तुमची एकच एक्झाम राहणार आहे, दोन एक्झाम नाही आहे, एकच एक्झाम आहे. तर नंतर तुमची मुलाखत राहील. तुम्ही एक्झाम जर पास झाले, पास झाल्यानंतर तुम्हाला एक्झामसाठी बोलवण्यात येईल बघा. एक्केचाळीस टक्केपेक्षा जास्त तुम्हाला मार्क पडले तरच तुम्हाला बोलवण्यात येईल, नाहीतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येणार नाही मित्रांनो. तर कमीत कमी तुम्हाला पन्नास साठ मार्क पाहिजे, जेणेकरून तुम्हाला इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला बोलवण्यात येईल, त्याशिवाय तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये बोलवण्यात येणार नाही. तर आजपासूनच तयारी लागा बघा मित्रांनो. तर सर्वसाधारण बघा, फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज स्वीकारला जाईल बघा. तुम्हाला जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर M P S C online dot government dot in याच्यावरती तुम्ही जाऊन चेक करू शकता नोटिफिकेशन. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. परीक्षा शुल्क बघा, ओपनवाल्यासाठी तीनशे पंच्याण्णव, इतर मागासवर्गीयासाठी दोनशे चौऱ्या चौऱ्याण्णव रुपये बघा. तर आणि तुम्हाला पैसे रिटर्न भेटणार नाही. तुम्ही एकदा फॉर्म एकदा पे केल्यानंतर तुम्हाला तुमचे पैसे रिटर्न भेटत नाही बघा. तर काळजीपूर्वक फॉर्म भरा, फॉर्म भरा, काही मिस्टेक होऊ देऊ नका. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.